मित्रांनो, हे पहा जुगाड केलेलं आहे. झाडाला औषध सोडायचे, खतं सोडायची आहेत, त्यासाठी जुगाड आहे. ही एक फवारणी पंपामध्ये प नळी टाकलेली पाण्यासाठी आणि हिरव्या कापडामध्ये झिरो बावन्न चौतीस गाठोड्यात बांधून त्याच्यामध्ये वर तांगतं ठेवलेलं आहे. आणि ही जी नळी, मेन नळी फवारणी पंपाची, ती याच्यामध्ये फिट केलेली आहे औषध सोडण्यासाठी. पहा, इकडं औषध सोडण्यासाठी आहे आणि ह्याच पाईपलाईनीला इकडे आपल्याला पाणी घ्यायसाठी कॉक इथं बसवलेला आणि काम चालू आहे. झाडाची आपल्याला कटिंग घ्यायची. पंधरा महिन्याची बाग आहे डाळिंबाची, तिची काडी परिपक्व व्हावी त्याच्यामुळं आपण त्याला खत सोडतोय झिरो बावन्न चौतीस. तर कसं वाटलं जुगाड आपलं आहे? कोणत्याही दोनशे लिटरचा पाचशे लिटरचा ड्रम भरायची किंवा त्याच्यामध्ये टाकायची गरज नाही आहे. हे पहा, असं जुगाड आहे. चला, धन्यवाद.